नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूयात कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव सोलापूर येथील आजचे तेरा जुलै दोन हजार चोवीस रोजी कांदा बाजारभाव. शेतकरी मित्रांनो, पाहूयात लासलगाव सोलापूर येथे कांदा बाजारभाव आज काय निघाला आहे. तर सुरुवात करूया लासलगाव लासलगाव मार्केटमध्ये आज दोनशे पन्नास नागांमधून सुमारे तीन हजार क्विंटल कांद्यासाठी आवक ही दाखल झालेली आहे. मित्रांनो, कमीत कमी एक हजार रुपयापासून ते जास्तीत जास्त तीन हजार चौतीस रुपये प्रति क्विंटल या दराने कांदा विकला गेला. त्याचबरोबर सरासरी दोन हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल या दराने आज लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कांदा विकला गेला. जास्तीत जास्त लासलगाव मार्केटमध्ये कांद्याला तीन हजार चौतीस रुपये प्रति क्विंटल असा कांद्यासाठी बाजारभाव आज लासलगाव मार्केटमध्ये भेटलेला आहे. त्याचबरोबर सोलापूर येथील आवक सोलापूर मार्केटमध्ये एकशे पासष्ट कांदा गाड्यांची आवक आज मार्केटला दाखल झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, येथील लासलगाव येथील आजचे तसेच सोलापूर येथील आजचे कांद्याचे बाजारभाव व्हिडिओ लाईक करा. आपल्या कांदा उत्पादक शेतकरी मित्रांना व्हिडिओ हा शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.